नमस्कार, स्वामी प्रसाद किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बीटरूटची बर्फी कशी बनवायची ते आपण या रेसिपीमध्ये बघणार आहोत. बीटरूट न खाणारे पण अशा पद्धतीने बीटरूटची बर्फी करून बघा, चवीला एकदम भारी लागते. तर एकदम पौष्टिक आणि हेल्दी हे बीटरूटची बर्फी आहे. सगळ्यात जास्त हिमोग्लोबिन वाढवायचं जे प्रमाण आहे ते बीटमध्ये आहे. तर आपण त्याच बीटपासून मस्त इथे आपण बर्फी बनवलेली आहे. तर तुम्हाला माझ्या रेसिपीज जर बघायला आवडत असतील तर स्वामी प्रसाद किचन या चॅनलला तुम्ही एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपल्याला बीटरूटची बर्फी बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथे मी 1 ते 2 इथे बीटरूट घेतलेले आहेत. तर इथे मस्त आपण फ्रेश हे बीटरूट घेतलेले आहेत. एक वाटी साखर घेतलेली आहे आणि एक वाटी नारळाचा खीस घेतलेला आहे आणि एक वाटी साईसकट दूध घेतलेलं आहे. तूप, अर्धा चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. तर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा जे आपण बीट घेतलेले आहेत तर त्याचे आपल्याला देठं कट करून घ्यायचे आहेत. तर या बीटरूटचे मागली साईड आणि पुढची साईड दोन्ही साईडचे आपल्याला हे देठं कट करून घ्यायचं आहेत. तर इथे मी दोन्ही साईडची या बीटरूटचे देठं काढून घेतलेले आहेत. तर आपल्याला या बीटरूटची छान साल काढून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन्ही बीटाचे साल काढून घेतलेले आहेत. तर आपल्याला या बीटला छान बारीक किसणीने खिसून घ्यायचं आहे. तर इथे मी एक छोटे साईजमध्ये एक खिसणी घेतलेली आहे. तर या खिसणीने आपल्याला हे बीटरूट खिसून घ्यायचं आहे. तर इथे मी हे दोन्ही बीट छान खिसणीने खिसून घेतलेले आहे. तर बघितला तुम्ही, अशा पद्धतीने हे बीट खिसून घ्यायचं आहे. तर इकडे गॅसवर मी गरम करण्यासाठी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे, ते आपल्याला या कढईमध्ये घालून घ्यायचं आहे. आणि हे खोबऱ्याचं खीस आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे, छान याला भाजून घ्यायचं आहे. तर मंद गॅसवरच आपल्याला हे खोबरचं खीस भाजून घ्यायचं आहे. खोबरचं खीस छान भाजून घेतल्यामुळे एकदम छान बर्फीला चव येते आणि एकदम स्वादिष्ट ही बर्फी बनवून तयार होते. म्हणून आपण खोबऱ्याचा खीस भाजूनच घ्यायचा आहे. तर इथे आपला मस्त खोबरचा खीस भाजला गेलेला आहे. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे त्याच कढईमध्ये 1-2 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुपाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथे मी 2 चमचे तूप घालून छान या तुपाला वितळवून घ्यायचं आहे. तूप छान गरम झाल्यानंतर आपण जे खिसून घेतलेलं बीटरूट आहे त्याचा खीस आपल्याला या तुपामध्ये घालून छान परतवून घ्यायचं आहे.
हा बीटरूटचा खीस एक 10 ते 15 मिनिट आपल्याला मंद गॅसवरच परतवून घ्यायचा आहे. हे बीटरूटचा खीस तुपामध्ये परतल्यामुळे या बीटरूटचा उग्रवास निघून जातो आणि एकदम आपली हे बर्फी चवीला खूप छान लागते. छान परतवून घ्यायचं आहे. तर बघितला तुम्ही, एक 10 ते 15 मिनिटांमध्ये आपला छान हा बीटरूट एकदम मऊसूद झालेला आहे आणि छान परतला गेलेला आहे. छान बीटरूट परतल्यानंतर आपल्याला या स्टेजला आपल्याला इथे जे आपण भाजून घेतलेला खोबऱ्याचा खीस आहे ते खीस आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे खोबऱ्याचा खीस घालून आपल्याला मंद गॅसवर एक 2 ते 3 मिनिटं या बीटरूटमध्ये छान परतवून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटांमध्ये खोबऱ्याचं खीस या बीटरूटच्या खीसमध्ये छान परतला गेलेला आहे, छान मिक्स झालेला आहे. तर आपल्याला याच्यामध्ये साखर घालून घ्यायचं आहे. तर इथे मी 1 वाटी साखर घालून घेतलेला आहे. तर तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला गूळ घालायचा असेल तर तुम्ही याच्यामध्ये गूळ पण घालून घेऊ शकता. तर साखर घालून आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. साखर मिक्स झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आपण जे साईसगट दूध घेतलेलं आहे तर इथे मी 1 वाटी साईसगट दूध घालून घेतलेलं आहे. याच्यामध्ये साईसगट 1 वाटी दूध घालून घेतलेलं आहे. तर साई घातल्यामुळे या बर्फीला छान चव येते म्हणून इथे साईसगट मी दूध घेतलेलं आहे. तर हे दूध घालून आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि दूध आटेपर्यंत आपल्याला याला छान शिजवून घ्यायचं आहे. तर इथे बऱ्याचपैकी आपलं इथे दूध आटलं गेलेलं आहे. तर पूर्णपणे आपल्याला या मिश्रणामधलं दूध छान आटवून घ्यायचं आहे. याच्यामधलं दूध आटवून घेतल्यामुळे चक्की आपल्या एकदम मस्त होतात आणि एकदम वड्या पण एकदम छान पडतात, म्हणून आपण इथे दूध आटवून घ्यायचं आहे. तर बघितला तुम्ही, मंद गॅसवरच आपण इथे एक 4 ते 5 मिनिटं आपल्याला याला दुधामध्ये छान शिजवून घेतलेलं आहे आणि एकदम व्यवस्थित आपल्याला हे दूध छान याच्यामध्ये आटवून घ्यायचं आहे. तर याला छान दाटसर पण आलेलं आहे आणि आपलं इथे मस्त आपल्या याच्यामधलं दूध आटलं गेलेलं आहे. तर आपल्याला या स्टेजला आपल्याला इथे सगळ्यात शेवटी आपल्याला वेलची पावडर घालून घ्यायचं आहे. वेलची पावडर घालून छान मिक्स करून घेऊया. तर या मिश्रणामध्ये बरेच जण भाजून रवा पण घातला जातो आणि याची छान बर्फी केली जाते. तर इथे मी भाजलेलं खोबरं घालून छान बर्फी केलेली आहे. तर इथे आपलं छान मिश्रण घट्टसर झालेलं आहे. तर आणखीन थोडंसं आपल्याला याला परतवून घ्यायचं आहे. वड्या पाडण्यासाठी हे मिश्रण एकदम व्यवस्थित झालेलं नाही. तर बघितलं तुम्ही, एकदम मस्त या आपल्या मिश्रणाला एकदम छान कलर आलेला आहे. तर इथे आपलं एक 2 मिनिटांमध्ये मस्त आपलं इथे घट्टसर हे मिश्रण आपल्याला वड्या पाडण्यासाठी तयार झालेलं आहे. हे मिश्रण आपल्याला एका प्लेटमध्ये घालून घ्यायचं आहे, म्हणून मी या प्लेटला तूप लावून घेतलेलं आहे आणि आपण हे बनवून घेतलेलं मिश्रण यामध्ये घालून घ्यायचं आहे. प्लेटला तूप लावल्यामुळे बर्फी आपली हे खाली तळाला चिटकणार नाही, म्हणून प्लेटला तूप लावून आपल्याला छान हे मिश्रण पसरवून घ्यायचं आहे. तर हे उलथण्यानं आपण आकार देत आपल्याला हे मिश्रण छान पसरवून घ्यायचं आहे.
तर हे बर्फी तुम्हाला जाड पातळ ज्या पद्धतीची तुम्हाला हवी असेल त्या पद्धतीने तुम्ही हे मिश्रण छान पसरवून घेऊ शकता. तर या बर्फी एकदम मस्त सॉफ्ट व्हावेत म्हणून मी इथे एका फुलपात्र्याने छान हे थोडंसं दाबून याला सॉफ्ट करून घेतलेलं आहे. तर याला आपल्याला एक अर्धा तासासाठी थंड करण्यासाठी बाजूला काढून ठेवायचं आहे. हे आपलं बर्फी कट करण्यासाठी आपलं हे मिश्रण थंड झालेलं आहे. तर आपल्याला याला छान सुरीने चौकोनी आकारमध्ये छान आपल्याला ह्याच्या वड्या किंवा बर्फी कट करून घ्यायचं आहे. तर इथे मी चौकोनी आकारमध्ये छान आपल्याला याच्या बर्फी कट करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला तुमच्या आवडीनुसार डायमंड शेपमध्ये किंवा चौकोनी आकारमध्ये ज्या पद्धतीने तुम्हाला हे छान बर्फी कट करून घ्यायचं आहे तर तुमच्या आवडीनुसार कट करून घेऊ शकता. तर इथे आपण मस्त इथे चौकोनी आकारमध्ये इथे बर्फी कट करून घेतलेली आहे. तर इथे आपली बीटरूटची मस्त बर्फी बनवून तयार झालेली आहे. तर बघितला तुम्ही या बर्फीला एकदम कलर किती सुंदर आलेला आहे आणि एकदम मस्त आपली इथे बीटरूटपासून बर्फी बनवून तयार झालेली आहे. तर ही बर्फी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हे बीटरूटची बर्फी एकदम चवीला छान लागते. तर बीट न खाणारे अशा पद्धतीने बीटरूटची बर्फी करून द्या, चवीला एकदम छान लागते. तर हे बीटरूटची बर्फी एकदम पौष्टिक आणि हेल्दी आहे. नक्की तुम्ही एकदा तरी अशा पद्धतीने बीटरूटची बर्फी करून बघा, चवीला अप्रतिम लागते. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्की एक कमेंट करा. तर अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर स्वामी प्रसाद किचन या चॅनलला तुम्ही एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. धन्यवाद.